इथं पाहू शकता गाडी ऐरोलीचे भाऊ रावते भाऊचे गाव आले आहेत. काय बोलताय भाऊ, कसं काय आले तुम्ही इथं रोलर बेरिंग लावायसाठी?
एक याच्यावर यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले, फेसबुकवरती, ते बघून म्हटलं आता बघूया आपण पण एक वेळा करून. दुसऱ्याचे एकदम गाड्या एकदम फ्री चालतात.
अच्छा अच्छा.
आपण पण म्हटलं जरा एक वेळा करून बघावं.
Okay okay. आणि हे भाऊ आले मानखुर्दवरून, यांना कोणीतरी भडकवलं या बेरिंगबद्दल, ते पण सांगणार आहे. बोला भाऊ.
काय जण बोलले गाडी लगेच पलटी होणार, हे ते स्टेअरिंग फ्री एकदम होणार. तर मी म्हटलं जाऊन केल्याशिवाय आपल्याला काय माहिती होणार नाही. दुसऱ्याच ऐकून काम करायचं का नाही ते आपण ठरवायचं. आपला हात लय दुखते ते, त्यासाठी हा एक उपाय नवीन काढला यांनी, तर त्यांनी सक्सेस केले, बघूया आपण टाकून.
तुम्ही माझी गाडी चालवली, आता 4.5 महिने झालेत, पाचवा महिना सुरू आहे.
यांची स्वतः गाडी मी चालवली, एकदम टर्निंगवर याच्यावर फ्री एकदम पाणीच, असं नाही वाटलं की जाम लागतंय किंवा काय.
आणि त्याला मी शॉकअप पण लावले, शॉकअप पण पाहिले तुम्ही वर्किंग कशी आहेत. जे म्हणतात की शॉकअप लावल्याने गाडी पलटी होती, तर तुम्हाला कसं वाटलं टर्निंगला?
मला टर्निंगला एकदम हलकी गाडी वाटली आणि पलटी होण्यासारखं असं काय नाही, एकदम एवढं बी फ्री नाही की ते एकदम हलतंय हातानं, एकदम म्हणजे त्याच्या हिशोबानेच त्यांनी काम ज्या टाईट केलेलं आहे.
हां हां.
तर बघा तुमच्या म्हणजे मी टाकतोय, माझं चालणार चांगलं ह्यासाठी टाकतोय, स्वतःनी ती जिद्द ठेवा की चांगलं माझं चालण्यासाठी करा.
ही गाडी आता 9195 ही गाडी बघा, आता या गाडीमध्ये स्टेपर रोलर बेरिंग लावणार आहे. सध्या आपल्याकडे याचा कोनसेट निघालेला आहे आणि याला खड्डे वगैरे पण झालेले आहेत, चेक केलं आपण आत्ता. आणि याच्यामध्ये आता स्टेपर रोलर बेरिंग लावणार आहे, जी आपला फॉर्म्युला आहे, ओरिजिनल फॉर्म्युला तुम्ही पाहू शकता. आणि हा आता लागणार आहे खालच्या साईडला कोन, आणि हा कोन आहे ना का खालचा आणि वरचा, याच्यामध्ये लागणार ही स्टेपर रोलर बेरिंग. तुम्ही पाहू शकता ग्रीस पण एक नंबर भाऊ वापरतात. आणि ह्या गाडीला आता फिटिंग झाल्यानंतर गाडी चालवेल भाऊ, आणि त्यानंतर आपल्याला तुमची फिलिंग सांगा की गाडी तुम्हाला कशी वाटते. ओके. इथं आता खालचा कोन आपण लावत आहे, तर हा आपला खालचा कोन लागलेला आहे.
नाही दादा, हे आपलं
तर मित्रांनो हा आपला वरचा कोन आहे, आता हा वरती आपण कोन लावतोय. तिकडे भरपूर त्या स्टँडवर पण लावून गेलेत. तर हे बघा पाहू मित्रांनो, पाहू शकता इथे आता हे कोनसेट आहे आपला, आणि हा खालचा कोनसेट आता कसं फिटिंग करायचं आहे याचं पण टेक्निक मी खूप व्हिडिओमध्ये दाखवले.
ऑन करून गेला होता.
त्यासाठी एक तुम्हाला हॅमरिंग पाईप वापरायचा आहे आणि याच्या आतली जी रिंग असते ती रिंग अशी टाकायची आहे. जे जुना कोनसेट निघतो ही त्याची रिंग आहे. आणि हे आता बघा आपण बसणारे खालची पट्टी वगैरे सगळं काढायचं आहे आणि याच्यावर मारा करायचा आहे.
आधीच झाड आहे.
आता आणि काकाची गाडीचं काम झालं. ही गाडी आपण 9155 बघितलं. काय बोलताय, गाडी चालून पाहिली, कसं वाटलं?
एकदम पाण्यासारखी गाडी, म्हणजे नुसती बोटानं असे स्टेअरिंग जरी वाकडं केलं तरी टर्न बसणार, एवढं फ्री वाटायला लागलं. आणि हातावरचा बोजा पूर्ण गेला.
म्हणजे बेटर फिलिंग आहे. गेलाय.
होय.
ओके, म्हणजे फिलिंग बेटर आहे.
एकदम फिलिंग बेटर वाटतं.
जसं सांगितलं तसं तुमचं काम झालंय.
तसं आहे. परफेक्ट.
ओके, काय बोलताय, तुम्ही पण ट्रायल घेतली?
मी पण ट्राय मारली गाडीची. मला जसं मनात होतं की असं गाडीचं काम व्हावं तसं वाटतंय, एकदम फ्री आहे.
मग आता तुमच्या स्टँडच्या 50 गाड्या येणार.
बघा, विक्रोळीत आमचे मित्र आहेत.
कुठला स्टँड आहे तुमचं?
विक्रोळी वेस्ट.
विक्रोळी वेस्टला. ठीक आहे, भाऊ विक्रोळी वेस्टला आहे. यांच्या पण गाडीला स्टेपर रोलर बेरिंग लावतायत आणि त्या गाडीची ट्रायल घ्यायची असेल तर भाऊला विक्रोळी स्टँडवर येऊन भेटा, वेस्ट साईडला रेल्वे स्टेशनच्या बाहेर. ठीक आहे मित्रांनो, तर ही गाडी आहे. आता याच्यामध्ये काम झालेलं आहे. तुम्हालाही करायचं असेल तर नंबर डिस्प्लेवर फ्लॅश केला आहे, या आणि आपल्या गाडीला स्टेपर रोलर बेरिंग लावून घ्या.
ऐरोली ठाणा.